रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
महाड शहरामध्ये बंदुकीची गोळी लागून तरुणाचा मृत्यू, मृत्यूचे कारण अद्याप अस्पष्ट, महाड पोलिसांकडून तपास सुरू. महाड शहरामध्ये दुपारी एक वाजताच्या सुमारास एका अल्पवयीन तरुणाच्या डोक्याला गोळी लागून मृत्यू झाला आहे. शहरातील जुनी नगरपालिका समोरील इमारतीमध्ये सदरची घटना घडली आहे. श्रेयस सुनील नगरकर असे मृत तरुणाचे नाव असून वडील सुनील नगरकर यांच्या लायसनधारी बंदुकीतून गोळी लागून त्याचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. महाड शहरातील तांबटआळी येथील घटनेने शहरांमध्ये खळबळजनक वातावरण निर्माण झाले आहे. श्रेयस याने स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली की बंदुकीतून सुटल्याने त्याला गोळी लागली याचा तपास पोलीस करीत आहेत. मृत्यूचे कारण अद्याप अस्पष्ट असले तरी घटनास्थळी महाड शहर पोलीस ठाण्याचे सर्व पोलीस अधिकारी दाखल झाले असून पंचनामा प्रक्रिया सुरू आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
Sir, आज महाड शहराला हादरवणारी घटना घडली. एका मुलाचा बंदुकीतून सुटणाऱ्या गोळीमुळे मृत्यू झालाय. काय नक्की कारण असावं?
आज दुपारी साधारण एक वाजाच्या दरम्यान पोलीस स्टेशनला या घटनेबाबत माहिती मिळाली. त्या घटनेच्या घटनास्थळावर गेल्यानं असं लक्षात आलं की या ठिकाणी सुयश नगरकर नावाचा दहावीमध्ये शिकणाऱ्या मुलाने त्याच्या घरामध्ये असलेली रायफलच्या गोळीमध्ये तो जखमी झालेला आहे. त्याच्या डोक्याला गोळी लागलेली आहे आणि नक्की त्यांनी घटना काय आहे, बंदूक हाताळताना अपघात झालेला आहे की त्यांनी आत्महत्या केलेली आहे, याबाबत आम्ही अधिक तपास करत आहे. अधिक तपासांती त्या निष्कर्षापर्यंत पोहोचता येईल.
आज बाल वयातच मोठा प्रश्न निर्माण निर्माण होतोय की शस्त्र वापरण्यासाठी एकतर परवाना लागतो, मात्र बालवयातच या मुलांकडे हे शस्त्र कशा पद्धतीने आलं आणि त्याचा या मुलाकडे कशा पद्धतीने वापर झाला आणि त्याचा मृत्यू झाला.
या घटनेमध्ये जे रायफल वापरलेले आहे ते रायफल परवानाधारक आहे, परवान्याची रायफल आहे आणि त्याचा परवाना मुलाचे वडील जे आहे सुनील नगरकर यांच्या नावाने त्याचा रितसर परवाना आहे. त्यांनी सेल्फ प्रोटेक्शनसाठी तो परवाना शासनाकडून घेतलेला आहे.
अगदी पण त्याच्यामध्ये बंदुकीमध्ये गोळी ही भरून ठेवणं हे कितपत योग्य होतं सर?
नॉर्मली आत्तापर्यंत झालेल्या तपासावरून असं दिसून आलेलं आहे की ती रायफलमध्ये गोळी भरलेली नसते, पण या घटनेमध्ये ती कशा प्रकारे आली त्याच्याबाबत आम्ही अधिक तपास करत आहे.
धन्यवाद सर.